उत्तर महाराष्ट्रानंतर आपण तिकडे पश्चिम महाराष्ट्रात जाऊयात. पश्चिम महाराष्ट्रात दिवसभर आज पावसाची काय परिस्थिती होती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारी यांच्याकडून.
पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सांगली, सातारा आणि कोल्हापूर या 4 जिल्ह्यांमध्ये आज तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये मात्र पावसाने दडी मारली, त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात दुबार पेरणीचं संकट अधिकच गहिरं झालंय. पुणे शहरामध्ये आज सकाळी आणि दुपारी देखील हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळल्या, मात्र इतर जिल्ह्यामध्ये आज फारसा पाऊस पाहायला मिळाला नाही. परंतु आंबेगाव आणि जुन्नर परिसरामध्ये काल जो पाऊस झाला त्यामुळे माळीणगावचं जे नव्याने पुनर्वसन करण्यात आलेलं होतं त्या पुनर्वसनाला तडे गेले. माळीण गावातील संरक्षक भिंतीला तडे गेले आणि रस्ता देखील खचला. सांगली जिल्ह्यामध्ये सांगली शहरासह आज सकाळपासून पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या, ज्यामुळे दुबार पेरणीचं संकट सांगली जिल्ह्यापुरतं आपल्याला काही काळापुरतं का होईना दूर झाल्याचं दिसून आलं.